Buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नांदुरा येथील विमल कुमार मिरगे यांनी आमरण उपोषण पुकारलंय. आज उपोषणाचा तिसरा दिवस असूनही अद्याप प्रशासनानं उपोषणाची दखल घेतली नाही. राज्यात गुटखा, पान मसाला या पदार्थांना बंदी आहे, मात्र अवैध पद्धतीनं गुटखा विक्री होत आहे. ही विक्री तात्काळ थांबवण्यात यावी, तसेच रेती माफियांवर कडक कारवाई करण्यात यावी आणि दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी buldhana जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नांदुरा येथील विमल कुमार मिरगे यांनी आमरण उपोषण पुकारलंय. उपोषणाचा आज तिसरा दिवस असून अद्यापपर्यंत प्रशासनानं उपोषणाची दखल घेतली नाही.
मी एक तारखेला एक जानेवारीला संबंधित सर्व विभागाशी या ठिकाणी गुटखा आणि रेती या संदर्भात तक्रारी दाखल केलेल्या आहे. मात्र त्यावर कुठल्याही प्रकारचा या ठिकाणी यांनी अधिकारी लोकांनी कुठल्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. दोन हजार तेरा दोन हजार चौदा या साली संपूर्ण maharashtraमध्ये maharashtra शासनाने गुटखा बंदी, तंबाखू बंदी व पान मसाला यावर बंदी आणली असताना देखील दोन हजार पंधरापासून हे केवळ कागदपत्रेच चालू आहे. कारण की आर्थिक देवाणघेवाणीच्या या माध्यमातून सरकार आणि संबंधित अधिकारी हे लोक गुटखा किंग व रेती माफिया यांच्याकडून सातत्याने सर्व पोलीस स्टेशन, तहसीलदार हे हप्ते घेत असल्यामुळे या लोकांवर कारवाई होत नाही आणि त्या लोकांवर कारवाई होत नाही, त्यामुळे संपूर्ण या ठिकाणी जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. त्या संदर्भात मी buldhana येथे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर दिनांक सव्वीस एक दोन हजार चोवीसपासून या ठिकाणी सकाळी सात वाजेपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे.